नमस्कार मी पंजाब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपास म्हणजे बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पा। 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 पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही हा पाऊस मान्सूनपूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटावत दस्तक म्हणजे दे धडक देणार आहे म्हणजे अंदमानात बेटावत दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथं स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक एकवीस मेपासून अंदमान भेटावं परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर आपल्याला दरवर्षी जशी वेळ बघ वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेलामध्ये म्हणजे उद्याच्याला दस्तक देणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हांद लागतात घेता ज्यांची हळद असेल ज्यांचा कांदा असेल तुम्ही काय करायचा काढून झाकण्याची तयारी ठेवा आणि ज्यांच्या ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये काय झालं की यावर्षी पा ऊसासाठी पाणी कमी पडत आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात येतं पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मे पर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्या त्या भागात पावसाचा पाऊस पडतच राहणार आहे ते मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बारा मेला जरी मान्सून दस्तक देणारा असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपदावामध्ये परिस्थिती